पनवेल ग्रामीण सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणी दोषी ठरवण्यात आलेल्या आरोपींना सजा सुनावण्यासाठी शुक्रवारी ठेवण्यात आलेली सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. या प्रकरणी आता एकवीस एप्रिल रोजी सुनावणी होणार असून आरोपींना फाशी की जन्मठेप याचा निर्णय लागणार आहे. दोन हजार सोळा साली घडलेल्या अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणी पाच एप्रिल रोजी पनवेल सत्र न्यायालयात घेण्यात आलेल्या सुनावणी दरम्यान मुख्य आरोपी बडतर्फ पोलीस अधिकारी अभय कुरुंदकर आणि त्याच्या दोन साथीदारांना दोषी ठरवल्याने आरोपींना सजा सुनावण्यासाठी पनवेल येथे सत्र न्यायालयात शुक्रवारी हजर करण्यात आले होते. यावेळी अश्विनी बिद्रे यांचे पती, मुलगी, वडील, भाऊ यांचे म्हणणे न्यायालयाने ऐकून घेतले. तसेच मुख्य आरोपी अभय कुरुंदकर, त्याच्या साथीदारी कुंदन भंडारी, महेश फळणीकर यांचेही म्हणणे ऐकून घेण्यात आले.
मागील तारखेलाच आरोपींना आरोपी क्रमांक एक यांना खुनाच्या गुन्ह्यामध्ये दोषी धरण्यात आलं होतं आणि आरोपी क्रमांक तीन आणि चार यांना पुरावा नष्ट करण्याबद्दल दोषी धरण्यात आलं. तर त्याबद्दल आज आम्हाला दोन्ही <clears throat> म्हणजे उभयपक्षीयांना युक्तिवाद करायला सांगितला की जो युक्तिवाद आज आम्ही केला त्याचबरोबर जी मयत आहेत अश्विनी बिद्रे, त्यांची कन्या सुची, तसेच त्यांचे पती राजू गोरे, त्यांचे वडील जयकुमार बिद्रे आणि त्यांचे बंधू यांना चौघांना आम्हाला आनंद बिद्रे आम्हाला सगळ्यांना त्यांनी ऐकलं. तर आत्तापर्यंतचा जो वेळ गेला तो सर्व आमच्या दोन्ही पक्षांचे युक्तिवाद, त्याच्यामध्ये फिर्यादी पक्षांनी म्हणजे आम्ही फाशीच्या शिक्षेची मागणी केली आणि त्यांनी दया दाखवावी, ही केस फाशीच्या परिक्षेत्रात आणू नये असा त्यांचा युक्तिवाद होता, जन्मठेप द्यावी या प्रकारे त्यांनी युक्तिवाद केला. त्याचप्रमाणे जे कौ त्यांचं जे कुटुंब आहे अश्विनी बिद्रे, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. त्यामुळे आज न्यायालयाने सांगितलं की ज्या गोष्टी माझ्यासमोर आज आलेल्या आहेत त्या सर्व गोष्टींचा सर्वकष विचार करायला आज मला वेळ पाहिजे आणि ह्या सगळ्याचा मी तौलनिक अभ्यास करीन आणि त्याप्रमाणे मी माझ्या निष्कर्षांना येईन आणि एकवीस तारखेला मी निर्णय जाहीर करीन. त्याप्रमाणे मी फाशीची मागणी केली त्याप्रमाणे त्यांनीसुद्धा जास्तीत जास्त शिक्षेची मागणी केलेली आहे आणि उशीर जो आहे त्याबाबत अगदी म्हणजे सिद्धी किंवा सुची ही लहान असूनसुद्धा ती असा वेळ जातो आणि का जातो यावर पण तिने बोलताना कॉमेंट्स केल्या. या न्याय या या खटल्यामध्ये पक्का निष्कर्ष निघालेला आहे की या खटल्यात नव्या मुंबईचे जे पोलीस अधिकारी होते त्यांनी या खटल्याकडे अक्षम्य दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणजे जे पुरावे लगेच त्याच्यावर त्वरित कारवाई झाली असता मिळाले असते ते सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झाला आणि खटल्याला कशी जास्तीत जास्त हानी होईल किंवा कुरुंदकरवर कशी कारवाई होणार नाही याचीच दक्षता घेतली गेली. ज्या वेळेला आपण एखादी व्यक्ती सर्वोच्च पदावर म्हण आहे असं म्हणत असतो त्यावेळेला ज्या वेळेला असा एखादा संवेदनाशील खटला नोंदवला जातो त्यावेळेला या सर्वोच्च पदावरील व्यक्तीचं त्या गोष्टीकडे तपास कसा होतो याकडे जास्तीत जास्त लक्ष पाहिजे. तपासावर त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. तपासामध्ये जे संबंधित अधिकारी आहेत त्या सर्वांवर यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांनी वेळोवेळी माहिती घेतली पाहिजे. याच्याऐवजी आज राजू गोरे म्हणाले की ज्या ज्या वेळेला ते त्यांच्याकडे गेले त्या त्या वेळेला त्यांना शिव्या दिल्या गेल्या, त्यांना हाकललं गेलं, शेवटी त्यांना उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठवावे लागले.
आज मला बोलवण्यात आलेलं न्यायालयाने माझं मत मांडायसाठी. मग माझं एकच मत होतं की ह्या सिस्टममध्ये जो जी संथ गती आहे, ज्याच्यामुळे केसेस सॉल्व्ह होत नाही, त्याच्याबद्दल काहीतरी करावं. कारण आमची देखील केस नऊ वर्ष लागले आहेत. नऊ वर्षानंतर बाबांच्या एफर्ट्स, बाबांनी जे प्रयत्न केलेत त्याच्यामुळेच इथे कुठेतरी निकाल लागायची शक्यता आहे, नाहीतर तेही झालं नसतं. आणि पोलिसांनी जो हलगर्जीपणा केला आहे सुरुवातीला, तो खूप निंदनीय आहे. कारण खूप क्रूरतेने माझ्या आईला मारण्यात आलं आहे आणि विचार पण असं विचार जरी आला तरी असं शहारे येतात अंगावर की कसं झालं असेल, ची काय अवस्था असेल. कारण काही झालं तरी ती माझी आई होती आणि आईची उणीव ही नेहमी भासत राहते. त्यामुळे मला वाटतं की या लोकांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी आणि फाशी व्हावी.
मी तुम्हाला ह्या बाबतीत स्पष्ट सांगतो, दोन हजार अठरापासून हेमंत नगराळेवर सह आरोपी करावे म्हणून आपल्या समोरासमोर प्रेस कॉन्फरन्स घेतली, मुख्यमंत्र्यांना भेटूनही त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत मी. त्यामुळे मी आजही पुरावा क पाठपुरावा करतोय. आता कोर्टाची ऑर्डर आल्यानंतर आणि पाठपुरावा करू, नसेल तर आम्ही त्यामध्ये याचिका दाखल करू. या सगळ्या गोष्टी करतील. नाही, त्यांचं काम मान्य करावं लागेल, कारण त्यांनी घरत साहेबांची जी ऑर्डर केली ती त्यांनी केली. नंतर जे इथल्या म्हणजे गृहसचिवांनी ती ऑर्डर चेंज केली, त्यांच्या मानधनाचा विषय चेंज केला, तीही परत परदेशी साहेबांनीच रिइन्स्टेट केली. त्यांचं का त्यांची ह्या केसबद्दल बघण्याची भूमिका जी होती ती पॉझिटिव्ह होती, कारण त्यांनी आम्हाला खूप चांगला रिस्पेक्ट दिला. एवढं आहे तेही मी स्पष्ट बोललो आहे. किंवा माध्यमाच्या प्रतिनिधींनी काय मदत केली तेही मी आज कोर्टासमोर सांगितलेलं आहे.